श्रावण शुक्रवार जीवतीची कथा. आटपाट नगर होते. तिथे एक राजा होता. त्या राजाला मुलगा नव्हता. तेव्हा राणीने काय केले? एका सुईणीला बोलावले. मला नारवारीसकट मुलगा एक गुपचूप आणून दे. मी तुला पुष्कळ द्रव्य धन देईन. सुईणीने होय म्हटले. ती त्या तपासावर राहिली. गावात एक गरीब ब्राह्मणाची बाई गरोदर राहिली होती. तेव्हा ही सुईण तिच्या घरी गेली आणि म्हणाली, बाई बाई, तू गरीब आहेस. तुझे बाळंतपणात पोट दुखू लागले तेव्हा मला कळव. मी तुझे सुईपण फुकट करीन. तसे ती बरं म्हणाली. नंतर ती सुईण राणीकडे आली. बाईसाहेब, आपल्या नगरात एक ब्राह्मण बाई गरोदर आहे. लक्षणं तर मुलाचीच दिसतात. तेव्हा आपल्या घरापासून ते तिथपर्यंत कोणास काही कळणार नाही असं एक गुप्त भुयार तयार करावं. आपल्यास काही दिवस गेल्याची अफवा उठवावी. मी तुम्हाला नारवारीचा मुलगा आणून देईन. असं ऐकल्याबरोबर राणीला खूप मोठा आनंद झाला आणि डोहाळ्याचे सोंग केले. पोट मोठे दिसण्याकरता त्याच्यावर लुगड्याच्या घड्या बांधल्या. भुयार तयार केले. नऊ मास भरताच बाळंतपणाची तयारी केली. इकडे ब्राह्मणबाईचे पोट दुखू लागले. सुईणीला बोलावणे आले. तेव्हा ब्राह्मणाच्या घरी आली. बाई बाई, तुझी पहिली खेप. डोळे बांधलेस तर भिणार नाहीस. असे सांगून तिने तिचे डोळे बांधले. ती बाळंतीण झाली. मुलगा झाला. सुईणीने एका दासीकडून भुयाराच्या वाटेने मुलगा राणीकडे पाठवला व तिने एक वरवंटा घेऊन त्यास एक कुच्चा बांधला आणि तिच्यापुढे ठेवला. मग बाईचे डोळे सोडले. तुला वरवंटाच झाला असं सांगू लागली. तिने नशिबाला बोल लावले. मनामध्ये दुःखी झाली. सुईण निघून राजवाड्यात गेली. राणीसाहेब बाळंतीण झाल्याची बातमी पसरली. मुलाचे कोडकौतुक होऊ लागले. इकडे ब्राह्मणीनबाईचा नेम धरला. श्रावणमासी दर शुक्रवारी जिवतीची पूजा करावी आणि नमस्कार करून म्हणावे की, जय जिवती आई माते, जिथे माझे बाळ असेल तिथे खुशाल असू दे. असं म्हणून तिने तांदूळ उडवावे. ते या मुलाच्या डोक्यावर पडावे. राजपुत्र मोठा झाला. एके दिवशी फिरावयास निघाला. त्या दिवशी ही न्हाऊन आपल्या अंगणात राळे राखीत बसली होती. तेव्हा त्याची नजर तिजवर गेली.
हा मोहित झाला व रात्री हिची भेट घ्यायची म्हणून त्याने निश्चय केला. रात्री हिच्या घरी आला. दारात गाई वासरू बांधले होते. चालता चालता राजपुत्राचा पाय वासराच्या शेपटीवर पडला. वासराला वाचा फुटली. तो आपल्या आईस म्हणाला, कोण्या पाप्याने माझ्या शेपटीवर पाय दिला? तेव्हा ती म्हणाली, जो आपल्या आईकडे जावयास भीत नाही तो तुझ्या शेपटीवर पाय द्यायला भील काय? हे ऐकून राजपुत्र मागं परतला. आपल्या आईपासून काशीस जाण्याची परवानगी घेतली. काशी क्षेत्रात निघाला. जाता जाता एका ब्राह्मणाच्या इथं उतरला. त्या ब्राह्मणाची मुले पाचवी सहावीच्या दिवशी जात असत. राजा आला. त्या दिवशी चमत्कार झाला. पाचवीचा दिवस होता. राजा दारात निजला होता. सटवी रात्री आली व म्हणू लागली, कोण्या गं मेले वाटे पसरलं आहे? जिवतीचे उत्तर करते, अगं अगं, माझं ते नवसाचं बाळ जिवंत आहे. मी काही त्याला ओलांडून देणार नाही. मुलगा आज जाणार म्हणून त्याच्या आईवडिलांची चिंता वाढली होती. त्यांनी हा संवाद ऐकला. इतक्यात उत्तर रात्र झाल्यावर सटवी व जिवतीला आपापल्या रस्त्याने निघून गेल्या. उजाडल्यावर ब्राह्मणाने येऊन राया राजाचे पाय धरले. तुमच्यामुळे आमचा मुलगा जगला. आजचा दिवस मुक्काम करा आणि अशी त्याने विनंती केली. राजाने ती मान्य केली. त्याही रात्री त्याचप्रमाणे प्रकार झाला. दुसरे दिवशी राजा चालत आला. इकडे या मुलगा वाढता झाला. पुढे काशीस गेल्यावर यात्रा केली. गयावर्जनाच्या वेळी आली. पिंड देतेवेळी ते घ्यायला दोन हात वर केले. असे होण्याचे कारण त्या ब्राह्मणास विचारले. तो म्हणाला, घरला जा, साऱ्या गावाला बायका पुरुषांना जेवायास बोलव, म्हणजे याचे कारण समजेल. मनाला मोठी चुटपुट लागली. घरी आला. मोठ्या थाटामाटाने मामदं केलं. त्या दिवशी शुक्रवार होता. गावात ताकीद दिली, कोणी चूल पेटवायची नाही, सगळ्यांनी जेवायला यायचं. ब्राह्मणीला मोठं संकट पडलं. राजाला निरोप धाडला, मला जिवतीचे व्रत आहे. मोठे नियम पुष्कळ आहेत. ते पाळले तर जेवायला येईन. राजाने कबूल केले. तिथे तांदळाचे धुणे होते ते काढून तिथे सारवून त्यावर ती आली. हिरव्या बांगड्या भरल्या नाहीत.
कारल्याच्या मांडव्याखालून गेली नाही. दर वेळी जिथे माझे बाळ असेल तिथे खुशाल असो असे म्हणे. पुढे पाने वाढली. मोठा थाट जमला. राजाने तूप वाढण्यास घेतले. वाढता वाढता ही ज्या पंक्तीला बसली होती तिथे आला. तूप वाढू लागला. ईश्वरी चमत्कार झाला. बाईस पान्हा फुटला. स्तनातून दुधाच्या धारा फुटल्या. त्या ह्याच्या तोंडावर उडल्या. तो हाताने टोपेले ठेवून रुसून निजला. काही केल्याने उठेना. तेव्हा आई गेली आणि समजूत काढू लागली. तो म्हणाला, असं होण्याचं कारण काय? तेव्हा सांगितले, ती तुझी खरी आई आहे. मी तुझी मांडलेली आई आहे. असे म्हणून तो सर्व हकीकत त्याला सांगितली. नंतर भोजनाचा समारंभ झाला. पुढे त्याने आपल्या आईबापास राजवाड्याच्या नजीक मोठा वाडा बांधून देऊन आपण राज्य करू लागला. तर जशी तिला जिवती प्रसन्न झाली तशी तुम्हा आम्हा होवो ही साता उत्तराची कहाणी पाचा उत्तरी सुफळ संपूर्ण.